सर्वांना सर्वांना जय भारत.
जय भारत.
आज खरं म्हणजे यावर्षी सर्वप्रथम सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सगळ्यात भूषणावर गोष्ट म्हणजे यावर्षी आपल्या देशाची संपूर्ण जगात अशी वाखाणण्यासारखी लोकशाही ज्या महामानवानं दिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधानाचे जे प्रिॲम्बल आहे, जे मूल्य आहे, त्याच्या या संविधानाला राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ हे सुद्धा आज या ठिकाणी संविधानाचं प्रिॲम्बलचं वाचन करून हे अमृत महोत्सव, भारतीय संविधानाला 75 वर्ष झालेली आहे, तर आपण सामुदायिक या प्रिॲम्बलचा उद्देशिकेचं वाचन करूया. मी म्हणेन, तुम्ही माझ्या पाठीमागे बोलायचं आहे. हे संविधान उद्देशिकेचं आपण वाचन करूया. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. धन्यवाद.